कालपर्यंत या भागात असलेला पोलिसांचा पहारा कुणी काढला असं खासदार अरविंद सावंत यांनी प्रश्न विचारलाय. माझं कुंकू माझा देश या आंदोलनामुळे जळफळाट झालेल्यांचं हे कृत्य असल्याचं माजी खासदार विनायक राऊत यांनीही आरोप केलाय. पोलीस काम करतील, राजकारण करणं योग्य नाही असं आशिष शेलारांनी म्हटलंय.
आम्हा सर्वांची माँ आहे, शिवसैनिकांची माँ आहे. तिच्या पुतळ्याचं विद्रुपीकरण करण्याची हिंमत झाली. पोलिसांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे, दखल घेतली पाहिजे. तुम्हाला इथं CCTV असतात. कालपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे सतत इथे पोलिसांचा पहारा असायचा. कुणी काढला हा इथला पहारा? काढला कुणी?
असे समाजकंटक दुष्कृत्य करणारे जे लोक आहेत या लोकांना शासन सोडणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत आणि अशी घटना ही महाराष्ट्राच्या संस्कार आणि संस्कृतीला तडा लावणारी आहे. आपले संस्कार हे नाहीच आहे आणि मीनाताई ठाकरेजी यांच्या पोस्टरवर या पद्धतीने समाजकंटकांनी केलेलं दुष्कृत्य हे महाराष्ट्राला सहन नाही, आम्ही सहन करण्याच्या पलीकडे आहे. शासन याच्यामध्ये कडक कारवाई करत आहे.
ज्या पद्धतीने मासाहेबांच्या प्रतिमेवर लाल कलर फेकला गेला त्याचा थेट संबंध सिंदूर या म्हणजे माझं कुंकू माझं सिंदूर हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आवाहनानंतर केवळ Mumbai आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशातल्या अनेक राज्यामध्ये ह्या आव्हानाचं स्वागत केलं गेलं. या सगळ्या राज्यांमध्ये माझं कुंकू माझं सिंदूर हे अभियान यशस्वी झालं आणि त्यामुळे साहजिकच आहे ज्यांचा जळफळाट झालेला आहे त्यांच्याच विकृत प्रवृत्तीने हे कृत्य केलं आहे असं म्हणायला काय म्हणणं योग्य ठरेल.
ज्या समाजकंटकाने, मातेफुरूने, गुन्हेगाराने हे कृत्य केलंय तो अटकही झाला पाहिजे, तातडीने अटक होऊन दंडितही झाला पाहिजे आणि अशा प्रकारचं नीच कृत्य करणाऱ्याला पोलिसांनी तातडीने कारवाई केली पाहिजे. मी स्वतः आयुक्तांशी आयुष्यात बोललो आहे आणि त्या कारवाईचा आश्वासन मला आयुक्तांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे.
आणि मी जे आहे ते निश्चितपणे आज घटनेचा निषेध करतो आणि मासाहेबांच्या म्हणजे मीनाताईंच्या पुतळ्यावर अशाप्रमाणे काहीतरी फेकणं वगैरे हा निव्वळ मूर्खपणा. माझं म्हणणंच आहे की CCTV आता सगळीकडे लागलेले आहेत आणि ते त्या भागात नक्कीच आहेत, त्यातून पोलिसांनी शोधून काढलं पाहिजे की हा मूर्खपणा कोणी केलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे.
सदर घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे. एक शिवसैनिक म्हणून नक्कीच या जो कोणी व्यक्ती आहे त्याचा आम्ही निंदा देखील करतो, परंतु गृहराज्यमंत्री म्हणून देखील संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना या व्यक्तीला त्वरित शोधून त्याला ताब्यात घेण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. तपास चालू आहे. जेव्हा केव्हा ही व्यक्ती ताब्यात येईल. मुळात प्रश्न हा आहे की कुठल्या कारणासाठी केलेला आहे, कुठल्या उद्देशाने केलेला आहे, ह्या व्यक्तीचा नेमका हेतू काय होता, त्याला ताब्यात आल्याच्यानंतर हे लक्षात येईल, त्याच्यावरती पुढची कारवाई करण्यात येईल.